नमस्कार. आज दिनांक चार सहा दोन हजार चोवीस वार मंगळवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. जर आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. जर आपल्याला आवडत असेल लाईक करा, इतरांना शेअर करा आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला या चॅनलची सदस्यता जर मिळाली तर आपल्याला दररोजच्या आमच्या नवनवीन व्हिडिओ ह्या पाहायला मिळतील. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना मी एक सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आंबा बाजारात आहे आणि अशा अवस्थेमध्ये चांगल्या मालाचे चांगले रेट आहेत, परंतु तरीही काही शेतकरी थांबतायत की अजून आंबा कमी झाल्याच्या नंतर रेट वाढेल ह्या अपेक्षेनं ज्या वेळेस आपण थांबत असाल तर माल वरून लाल कलर येणार येताना आतमध्ये दाना त्याचा काळपट बनतोय किंवा आता हा कलर आहे आणि ह्या कलरलाच आतमधून ही अशी अशी त्याची अवस्था काळी झालेली आहे. आणि मी निलावाची व्हिडिओ पण तुम्हाला दाखवतो, त्याच्यामध्येही चेक करा. आणि बऱ्यापैकी हे असे लहान माल आहेत, एकदम हिरवे आहेत, हे हिरवे माल विकले जात नाहीत. तीन रुपये पाच रुपये किलो विक्री होते. आणि त्यानंतर जी एकदम त्याची मोठी साईज म्हणजे त्याच्यानंतरची रास पंचवीस तीस पस्तीस चाळीसने स्टार्ट होते. पण बऱ्यापैकी जे साठ पासष्ट रुपये गोटी जाण्याचं प्रमाण हे जास्त मार्केटमध्ये जाणवत आहे. आणि टॉप गोटी जर असेल तर अगदी सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये जाती, किंबहुना त्याच्यापेक्षाही मोठा असेल तर ऐंशी नव्वद रुपये सुद्धा गोटीने स्टार्ट माल होत आहेत. पण वर एकशे चाळीस पंचेचाळीस एकशे पन्नास रुपयापर्यंत माल जात आहेत. पण खऱ्या अर्थाने जे जागेवर माल जात आहेत, काही शेतकरी सांगतायत की आम्हाला जाग्यावरती या रेटमध्ये मागितलं. आता कालच्या तर शेतकऱ्यांनी सांगितलं पंच्याहत्तर रुपयांनी जागेवर मागितलं होतं, आम्हाला इथं पंच्याण्णव रुपये ॲव्हरेज पडलं. पण ॲक्च्युली पंच्याहत्तर रुपये ज्यावेळेस जातोय त्यावेळेस अजून रिजेक्शन केलं तर त्याचं खालीच ॲव्हरेज येतं, साधारणतः ते पंचावन्न साठ पंचावन्न रुपयाच्या आसपासच ॲव्हरेज येऊ शकतं. ते पंच्याण्णव रुपये जर ॲव्हरेज पडत असेल तर चाळीस चाळीस रुपये किलोचा हा दणका शेतकरी बांधवांना बसतोय. म्हणून शेतकरी बांधवांना मी एक नम्र आवाहन करेल की कोण म्हणेल याला एकशे वीस मागतोय, कोण एकशे तीस, काही भागात एकशे चाळीस रुपयाचे सुद्धा सौदे झाले. एका भागातला मला शेतकऱ्यांनी सांगितलं एकशे साठ रुपयाचा सौदा झालेला आहे. नक्कीच जाती असेल, चांगला व्यापारी असेल, मी मान्य करेल की जर तसा जर चांगला भाव आपल्याला मिळत असेल तर नक्कीच जागेवर द्या, परंतु तो माल आपण देत असताना मार्केटमध्ये असे माल आहेत का हे एकदा तपासायला आपण आलं पाहिजे. कारण बऱ्यापैकी चांगल्या मालांचं प्रमाण हे मार्केटमध्ये नाही आणि चांगला माल पाणीदार असेल तर त्याला काही भाव घेणारा ग्राहक वर्ग आहे. त्यामुळं आता महाराष्ट्रातल्या मालांचं डिमांड हे वाढत असताना, Gujrat मधले माल शेवटच्या टप्प्यात असताना शेवटच्या टप्प्यात आतमध्ये माल बाऊल निघतायत, त्यामुळं महाराष्ट्रातला माल अगदी फिकट जरी असेल, अगदी गुलाबी जरी नसेल तर त्याची टेस्ट वेगळी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता लिची उत्तर भारतात चालू असताना आंबा आता वाढेल लंगडा दशेरी, तरी पण डाळिंबाचा व्यापारी डाळिंबच विकतोय आणि डाळिंबाचा खाणारा ग्राहक डाळिंबच खातोय. त्याचं त्यामुळं डाळिंबाचं डिमांड हे टिकून आहे. आणि त्यामुळं आपल्या मनात जर शंका असतील की रेट कमी होतील तर बिलकुल रेट कमी होणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आता मार्केटिंगची परिस्थिती सद्यस्थितीची आहे. ज्या ज्या भागामध्ये पाऊस पडतोय तिथं नॅचरल कलर येऊ शकतोय, पण ज्या भागात पाऊस नसताना नॅचरल कलरची आपण अपेक्षा ठेवत असाल तर अशा अवस्था ह्या आपल्याला सामोरं जावं लागेल आणि आपलं नुकसान होईल. त्यामुळे मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज पुणे मार्केटमध्ये डाळिंबाची आवक होत असताना आपल्याकडे आवक ज्यादा नक्कीच होती, पण इतरत्र सगळीकडे आवक कमी असल्यामुळं ग्राहकांचं डिमांड हे बऱ्यापैकी टिकून होतं. आणि नवनवीन जे अपडेट आहेत, म्हणजे आता बकरीचा पुढं सण आहे, त्या बकरीचा इफेक्ट कधी होता मी त्या तारखा सांगेल, पण जोपर्यंत आम्ही सांगतोय तोपर्यंत माल विरळते ठेवा, एकदम बाग उतरू नका. आणि पाणीदार माल असेल तर अतिशय अगदी काळजीनंच माल तोडा, गडबड करू नका. म्हणजे ज्याला पाणी नसेल, सुकत असेल तर अशा शेतकऱ्यांनी असे माल मार्केटला कमी आणा, जेणेकरून ह्या मालात भाड्याचं तुम्हाला अंगावरती पैसे यायला नको. मोठ्या साईजचेच माल तोडा. हेही मी नम्र आवाहन माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.